कन्नड शहर आणि परिसरात मागील आठ दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाने धुमाकूळ घातला. यामध्ये परिसरात विविध ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील रिट्टी मोहरडा बहिरगाव रोड तसेच पाटणादेवी शिवराज सर्वे नंबर अठ्याहत्तर मधील शेतकरी शिवाजी शिरसे यांच्या शेतातील घरावरील पत्रे संपूर्णपणे उडून बाजूला पडले. त्यामुळे या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच झाडे उन्माळून खाली कोसळली. यामध्ये नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र जवळपास सहा ते सात लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. राजाने मारले आणि पावसाने झोडपले तर फिर्याद कोणाकडे करावी असाच काहीसा प्रसंग या अचानक येणाऱ्या पावसामुळे शेतकरी, शेतमजूर यांच्यावर आला आहे. शेती पिकांसह फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अचानक आलेल्या पावसामुळे सर्वत्र एकच धावपळ उडाली. लग्नतिथी जास्त असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लग्नातील वऱ्हाडी मंडळीची देखील धावपळ होताना दिसून आली, तर काही ठिकाणी लग्नाची जागा बदलल्या जात होती. अचानक येणाऱ्या पावसामुळे सर्वत्र एकच तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.